नमस्कार. आता ऐश्वर्याचा पुरता प्लॅन फसलेला असतो आणि आता ऐश्वर्या मंदिराजवळ आलेली असते आणि बघते तर काय, लताबाई आणि जानकी दोघीही गप्पा मारत असतात आणि वादळ वारा सुटलेला असतो. आता वातावरणात सुद्धा बदल झालेला असतो. दोघीही छानपैकी गप्पा मारत असतात. आता लताबाई सांगत असतात, अगं जानकी, मीच तुझी खरी आई आहे. हे ऐकून जानकीला मोठा धक्का बसला असतो. आता लताबाई जानकीला खूप काही समजावत असतात. जानकी आणि लताबाई दोघीही आता प्रेमाने एकमेकीला मिठी मारतात. दोघींनाही खूप आनंद होत असतो, कारण आता लताबाईंना त्यांची मुलगी ही मिळालेली असते आणि जानकीला तिची आई मिळालेली असते. दोघींनाही खूपच आनंद झालेला असतो. दोघेही आनंदात असतात. त्याच वेळेला लताबाईंच्या हातात आता प्रसादाचा शिरा असतो. आता प्रसादाचा शिरा लताबाई असा विचार करतात की आपल्या लेकीला आपण प्रसादाचा शिरा भरवावा. आता हे सगळं तिकडं उभी राहिलेली ऐश्वर्या पाहत असते. ऐश्वर्याने त्या शिऱ्यामध्ये आता बेशुद्ध होण्याचं औषध मिक्स केलेलं असतं आणि ऐश्वर्या वाटच बघत असते, कधी एकदाचा लताबाई हा शिरा आता जानकीला भरवतील. आता लताबाई ह्या जानकीशी गप्पा मारून झाल्यावर मिठीतून बाजूला घेतात आणि जानकीला म्हणतात, जानकी बाळा, मी काय म्हणते, हा प्रसादाचा शिरा आहे, हा थोडा खाऊन घे ना. त्यानंतर आता लताबाई जानकीला शिरा भरवतात. जानकी शिरा खाते आणि इकडे ऐश्वर्या मनात म्हणत असते, खा खा लवकर शिरा आणि जा एकदाची झोपून, मी सुद्धा वाट बघते कधी तू झोपून जातेस, म्हणजे मी माझं काम करायला मोकळी होईन. आता इकडे जानकीने शिरा खाल्लेला असतो आणि बेशुद्ध झालेली जानकी तिथेच झोपलेली असते. जानकी तिथे झोपलेली असते. लताबाई सुद्धा जानकीला कुशीत घेऊन पडलेले असतात. तेवढ्यात आता ऐश्वर्या डाव साधते. ऐश्वर्या तिथना लताबाईंना किडनॅप करते. ऐश्वर्याने लताबाईला किडनॅप करून घेऊन गेलेले असते. आता जानकीला शुद्ध येते. जानकी इकडे तिकडे लताबाईंना शोधू लागते, पण लताबाई कुठेही दिसत नसतात. आता टेन्शनला आलेली जानकी धावत पळत घरी येते. धावत येऊन ती ऋषिकेशला आवाज देते आणि ऋषिकेश येतो. आता जानकी म्हणते, ऋषिकेश मी काय म्हणते, अहो त्या लताबाई आहेत ना, त्यांना कोणीतरी किडनॅप केलेलं आहे, त्या कुठे गायब झाल्या मंदिरातून काहीच कल्पना नाही. आता तेवढ्यात ऋषिकेश पुढे ऐकतच असतो. तेवढ्यात दारात पोलीस येतात. दारात पोलीस येतात आणि म्हणतात, मिस जानकी रणदिवे, तुम्हाला मिस लताच्या खुनाच्या आरोपाखाली अटक करण्यात येत आहे. हे ऐकल्यावर आता जानकीला मोठा धक्का बसतो. जानकी म्हणते, काय, लताबाई, लताबाईंचा खून झाला? अहो त्या लताबाई नाहीत, त्या माझ्या आई आहेत. आता हे ऐकल्यावर ऋषिकेशला सुद्धा धक्का बसलेला असतो. ऋषिकेश म्हणतो, जानकी अगं असं होऊच शकत नाही, जानकी माझी कधीच खून करू शकत नाही, माझी जानकी कुणाचाही खून नाही करू शकत. पण तरीही पोलीस आता जानकीला अटक करून घेऊन जात असतात. ऋषिकेश हा जानकीला थांब थांब करत असतो, पण पोलीस काही ऐकत नसतात. आता पोलीस आता जानकीला गाडीत बसवून घेऊन जात असतात तर ऋषिकेश त्यांच्या पाठोपाठ गाडी घेऊन जात असतो. आता ऋषिकेश हा जानकीच्या एकदम सोबत असतो. तर इकडे ऐश्वर्याला आता सुटकेचा श्वास घेतल्यासारखा वाटत असतं. ऐश्वर्याला वाटत असतं एकदाची जानकी आता आतमध्ये गेली.
आता ऐश्वर्याने ज्या ठिकाणी लताबाईला किडनॅप करून ठेवलेली असते तिथना लताबाई कशीबशी सुटका करून घेते आणि आता पळत पळत घरी येते आणि घडलेला सगळा प्रकार ऋषिकेशला सांगते. ऋषिकेशला हे सगळं समजता ऋषिकेश जाऊन ऐश्वर्याचं कानफाड फोडतो. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.